नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळीच मी एक औषध घ्यायला आलो आहे. इकडं बाहेर आलो मित्रांनो, आमच्या घरापासून जरा जवळच आहे, पण सकाळी सकाळीच आंघोळ वगैरे करलेली नाही आज. आणि मित्रांनो, आता वाजले ते साडेसहा, म्हणजे एकदम सकाळी सकाळीच उठून आलो आहे. तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे एक औषधी वनस्पती. मित्रांनो, वनस्पती म्हणजे थोडं झुडूपच आहे, ते छोटं झाड आहे. तर मित्रांनो, त्या झुडपाला, त्या झाडाला म्हणतात ती लिचूरडी. तर ही लिचूरडी एक औषधी वनस्पती आहे मित्रांनो. जुलाब झाल्यानंतर ही औषधी वनस्पती पूर्वीचे लोक जुलाब झाल्यानंतर ही जी वनस्पती आहे लिचूरडी, तिच्या ते देठ असतात कवळे कवळे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते थोडे असे लाल लाल दिसतात आणि पानं हिरवगार असतात, मोठाले पानं असतात, एक हिती आवडले हितभर पाने असतात, मोठमोठाले आळूचे पानं असतात ना, त्यावरले मोठाले पानं असतात. तर मी तुम्हाला दाखवून देणार आहे लिचूरडी कशा प्रकारे असते ते. तर तुम्ही व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे एक जुलाबावर औष औषधी वनस्पती. मित्रांनो, जुलाब झाल्यानंतर एक औषधी वनस्पती आहे, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळीच आलो लवकर, आणि सकाळी यायचं कारण असं आहे की ती जे औषध आहे मित्रांनो, ते झाड ते एकदम अनाशेपोटी खायला लागत आहे. तर त्याच्यासाठी आज लवकरच आलो. माझ्या बायकोचं पोट दुखत होतं सकाळी सकाळी, आणि तिनं मला सांगितलं का माझं पोट दुखत आहे. तर म्हणलं आज आपण हे औषध घेऊन जावा. आणि हा मित्रांनो, हे औषध आहे ना, खरं खरं एकदम लगेच म्हणजे हे औषध खाल्ल्यानंतर फरकच पडतोय. तर मी तुम्हाला औषध दाखवून देणार आहे. पूर्वीचे लोक काय करायचे, जर एखाद्याला औषध माहीत झालं ना, ते दुसऱ्याला सांगायचे नाही, आणि मग त्याला असं वाटायचं का आता दुसऱ्या दुसऱ्याला ते औषध द्यायचे, पण त्या माणसाला औषध सांगायचे नाही. त्यांना असं वाटायचं का दुसरे लोक आपल्याकडं आले पाहिजे नाही का औषध घ्यायला, आणि याचं जरा मोठं नाव झालं पाहिजे नाही का, असं पूर्वीची लोकांची भावना राहायची. तर आता हे औषध मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर मला असं वाटतं आहे पूर्वीचे लोक असे भामटे राहायचे नाही का, एकमेकाला औषध सांगायचे नाही. तर आपला तसा काही विषय नाही आहे, आपण जन कल्याणासाठी आपण औषध सांगणार आहे मित्रांनो. तर इथं समोरच औषध आहे मित्रांनो, ते मी तुम्हाला दाखवून देतो. तर व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. तर चला आता ते औषध आहे ते आपण त्याची पावसाळी आहे ना, त्याचे देठ खाते ते, आणि उन्हाळ्याच्या वेळेस ते थोडं सुकलेलं असते ना, आणि देठ त्याचे म्हणजे ते पानं वाळलेले असतात. मग त्या उन्हाळ्याच्या वेळेस आहे ना त्याचा कंद खाते ते, पोट दुखायला लागला तर, जुलाब वगैरे झाले तर. तर मित्रांनो, ते मी तुम्हाला दाखवून देतो, चला.
तर मित्रांनो हे झाड बघा इथं आहे, याला म्हणतात लिचूरडी. तर मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, हे मोठ्याल्या पानांचं, हे हे चार पानं दिसतात बघा मोठा मोठा मोठाले. तर मित्रांनो ही आहे लिचूरडी. तर तुम्हाला ओळखायला आली असेल तर तुमच्या भागामध्ये या झाडाला काय म्हणतात ते ते कमेंटमध्ये सांगा मला. आणि मित्रांनो हे बघा, याचे लाल लाल देठं असतात. हे बघा पानं असे एक एकच पानं असते आणि याचे लाल देठं असतात बघा पावसाळ्याची. आणि उन्हाळ्याची ना हे पाने वाळलेले असतात, मग ते वाळलेले पाने असतात ना, मग उन्हाळ्याच्या वेळेस आहे ना इथं कंद खणून खाते ते. तर आज आपण आहे ना हे वाळलेले देठ आहेत ना तेच घेऊन जाणार आहे घरी. तर हे कसे खायचे ते पण मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर आता आपण याचे क हे देठ ख खुडून घेणार आहे. तर मित्रांनो हे बघा, मी पानं खुडून घेतलेत तिचेवाले लिचुरडीचे. असे पानं असतात आणि हे देठ असे असतात कवळे कवळे. तर हे बघा एवढले मोठाले पानं असतात, एक एक हितभर पानं असतात मोठमोठाले. तर अशा प्रकारे ही लिचुरडी असते आणि हे देठच इथून खुडून एक एक देठ कट करून खायचा असतोय. तर आपण कवळे कवळे देठ घेतले ते कवळे कवळेच पाणी, हे जास्त मोठाले पण पानं नाही, आपण कवळे कवळे पानं असले का ते जरा चवला चांगले लागत येते. तर आपण इथं खुडून घेतलेत बघा, हे तुम्हाला मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही ओळखलं असेल हे झाड, तर तुमच्या इकडं काय म्हणतात ते ते पण कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो हे आता बघा आपण डेट खुडून घेतले, ते पानं कट करले ती आणि अशा प्रकारे डेट खुडून आणले ते. आता हे बघू शकताय तुम्ही. तर आता हे डेट आहे ना, वरचं ते कातडा असतं याचंवालं, ते सोलून खायचं. जर कसं खूप सोलून दाखव कसं सोलायचं ते. बाळा वाजू नको ते, थांब ना, दाखव ना इकडं व्हिडिओमध्ये.
हं.
हां, हे बघा अशा प्रकारे सोलायचे. वरचा लाल कातडा असतो ना तो सोलायचा अशा प्रकारे. हं. बरं का सोला खाला का तो?
हं.
कसं लागत आहे?
चांगला लागला.
चांगलं लागत आहे, चिकट चिकट लागत ना जरा.
हं. हं. त्याचं नाव काय आहे काय?
लिचुरडी, लिचुरडी नाव आहे.
हं?
आले लाईट, आले लाईट.
हम्म.
एवढे नको खाऊ, एकच खाई.
काडी.
हा, एकच काडी खाय ना.
झाला ना.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आणि मी काल माझ्या बायकोला औषध दिलं होतं पोटाचं, तर ते खाल्लं तिनं आणि आता तिला कसं वाटते ते आपण तिला विचारू, कमी पडले का नाही पोट ते तिला विचारून बघू. सकू काय राहिला का तुला पोट?
हा राहिला.
राहिला?
हा.
आणि औषध किती टाइम खाल्ला?
दोन टाइम खालता.
तुला म्हणलं ना तीन टाइम खाय.
सकाळी एक टाइम खाला, दुपारी खाला, मग डबल नाही खाला.
हां, का नाही खाला?
पोट राहिला मग नाही खाला.
हा काय त्या काय कडू लागत आहे औषध?
नाही लागत कडू नाही.
कसं लागलं तुला?
चिकट चिकट.
चिकन लागत आहे का?
हा.
तर मित्रांनो बघा, दोनच टाइम खालता ना औषध, तर हिचा पोट राहिला. तर दोनच टाइम औषध खाला तरी पण हिचं पोट दुखायचं कमी पडले. तर मित्रांनो तुम्ही पण पोट दुखायला लागलं तर हे औषध ट्राय करू शकताय, परंतु केव्हा ज्यावेळेस तुमचं पोट दुखत आहे आणि लगेच तुम्ही जर हे औषध खाल्लं तर फरक पडेल. तर मित्रांनो जर नाही फरक पडला तर तुम्ही दवाखान्यात जाऊ शकताय. पूर्वी दवाखाने नव्हते, त्याच्यामुळे जुने लोक हे असे झाडपाल्याचे औषध खाऊन आपलं आजार बरं करायचे. तर आता दवाखाने निघाले, ती खूप प्रगती झाली आता. तर मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला शक्य होणार नाही दवाखान्यात जायला तर अशा वेळेस हे औषध तुम्ही वापरू शकता, घरगुती झाडपाल्याचं औषध. परंतु जर मित्रांनो दवाखान्यात जाणे शक्य असेल, दवाखाने जवळ जर असतील तर तुम्ही दवाखान्यात प्रथमतः जा. तर हे औषध पूर्वीचे लोक वापरायचे, त्याच्यामुळे आपण ह्या औषधावर व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो आता कसं मी माझ्या बायकोला का दिलं हे खायला, तर आमचा एक छोटा मुलगा आहे देवांश, आणि आमच्या गावापासून शेंडीला जायला म्हणजे दवाखान्यात जायला इथून पंचवीस किलोमीटर आहे सांबर्द गावापासून शेंडी. तर मित्रांनो जायला एक दीड तास लागतोय, कारण रस्ता पाण्या पावसात खराब झालेले ते, तर एक दीड तास जायला लागतोय गाडी मध्ये, आणि पोरालाही सोबत घेऊन जायचं लहान मुलाला. तर तिकडनं यायला परत एक दीड तास, म्हणजे असं दिवसच निघून जाते. परत तिकडनं रिटर्न यायला गाड्या ज्यावेळेस भरतील त्यावेळेसच माणूस रिटर्न येते. तर असे तर त्याच्यामुळं तिला मी हे औषध दिलं आणि ती पण दवाखान्यात जायला थोडंसं नाही म्हणत होती नाही का, लहान पोराला पाण्या पावसामध्ये गारठ्यामध्ये तिकडं शेंडीला घेऊन जायचं, तिला पण नको चालतं नाही का, त्याच्यामुळं मी तिला हे औषध दिलं. आणि पाठीमागं पण मी आईला दिलं तर हे औषध, आणि आईनंच मला सांगितलं होतं, पण ती मला म्हणत हे औषध घेऊन ये लिचुरटीचं ते ते ट्राय मी तुम्हाला दाखवलं ते की ते औषध घेऊन ये. तर आईचं पण पोट राहिलं होतं कमी, तर त्याच्यामुळं या सकुला मी दिला आता यावेळेस. तर मित्रांनो तुम्ही पण ज्या वेळेस तुम्हाला दवाखाना जर शक्य नसेल जायला, म्हणजे गावाकडच्या माणसांना कसं दवाखाना जर लांब असेल तर हे औषध तुम्ही ट्राय करू शकताय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.